श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून ओळखला जाणारा अक्षय तृतीया हा सण आपण दहा मे दोन हजार चोवीस रोजी साजरा करणार आहोत. या दिवशी लक्ष्मी मातेची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर कृपा राहावी यासाठी अनेक उपाय सेवा केल्या जातात. त्याचबरोबर मौल्यवान वस्तू देखील या दिवशी खरेदी करणं शुभ मानलं जातं. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या अक्षय तृतीयेच्या दिवशी रात्री आपल्या घराबाहेर एक वस्तू फेकून द्यायची आहे. ही वस्तू घराबाहेर फेकून दिल्यामुळं आपल्या घरावर जी काही विघ्न, बाधा, अडचणी असतील, समस्या असेल किंवा दारिद्र्य असेल तर ते सर्व दूर होऊन आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे. तर याच्याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येकजण आपल्या कुटुंबासाठी, परिवारासाठी मेहनत करत असतो, कष्ट करत असतो. प्रत्येकाचीच इच्छा असते की आपल्या कुटुंबामध्ये सुख शांती टिकून राहावी, आपल्या घराची भर भरभराट व्हावी, आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी. परंतु कधीकधी आपल्या हसत्या खेळत्या घरावर कोणाची तरी वाईट नजर पडते आणि आपलं कोणतंच काम व्यवस्थित होत नाही आणि यालाच नजर लागणं असं म्हणतात किंवा नजर दोष म्हणतात किंवा एखाद्यानं करणी बाधा केली असं म्हणतात किंवा वास्तुदोष, ग्रहदोष यामुळे देखील आपल्या प्रत्येक कामामध्ये अडचणी येऊ लागतात, बाधा येऊ लागतात किंवा आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये काही ना काही अडथळे येऊ लागतात आणि मग हे दूर करण्यासाठी आपण काही ना काही उपाय या सेवा करतच असतो. परंतु आपण जर काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय सेवा जर करत असो तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं आणि म्हणूनच आपल्याला या अक्षय तृतीयेला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरावर जी काही विघ्न आहेत, बाधा आहेत तर ते दूर होण्यास मदत होणार आहे. तर आता आपल्याला जो हा उपाय करायचा आहे तर त्यासाठी आपल्याला जी वस्तू लागणार आहे तर ती वस्तू आहे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी ही आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर करण्याचं काम करत असते. आणि आता आपण हा जो उपाय पाहणार आहोत तर हा उपाय आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी रात्री करायचा आहे. परंतु सकाळी आपल्याला माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय असल्यामुळे तुम्ही या दिवशी जर या पिवळ्या मोहरीचे जर उपाय करत असाल तर भगवान श्री हरी विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहणार आहे आणि त्यांच्या कृपेनं आपल्या घरातील सर्व संकट विघ्न दूर होऊन आपल्या घराची भरभराट होणार आहे. तर या दिवशी आपल्याला भगवान श्री विष्णू, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्हाला मातीचा किंवा कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तो दिवसभर अखंड प्रज्वलित ठेवायचा आहे. तर या दिव्यामध्ये तुम्हाला देशी गाईचं तूप घालायचं आहे त्याचबरोबर चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, दोन लवंगा आणि दोन भीमसेनी कापराच्या वड्या घालायच्या आहेत. आणि असा हा दिवा तुम्हाला या भगवान श्री विष्णू माता लक्ष्मी आपल्या कुलदेवी देवतांसमोर प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला या पूजा झाल्यानंतर आपल्याला घरामध्ये धूप पेटवायचा आहे आणि हा धूप पेटवत असताना यामध्ये देखील तुम्हाला थोडीशी अगदी चमच्याभर म्हटलं तरी पिवळी मोहरी टाकायची आहे आणि याचा धूर तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे तर ती दूर होऊन आणि आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी मातेचं सदैव वास राहील. आणि त्यासाठी आपल्याला सकाळी देवपूजा झाल्यानंतर ही पिवळी मोहरी जाळायची आहे. त्याचबरोबर यामध्ये तुम्ही भीमसेनी कापराचा देखील वापर करायचा आहे. भीमसेनी कापूर देखील आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती शोषून घेण्याचं काम करत असतो आणि म्हणूनच आपली दररोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर आपल्याला घरामध्ये अशा प्रकारचा धूप करायचा आहे. भीमसेनी कापूर आणि ही जी पिवळी मोहरी आहे तर ती जाळायची आहे. त्याबरोबरच यावरती तुम्ही चिमूटभर हळद देखील टाकायची आहे, जेणेकरून तुमच्या घरातील नकारात्मकता पूर्णपणे दूर होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, गंगाजल घ्यायचं आहे. गंगाजल नसेल तर रोजच्या वापरात जे पाणी असेल तर ते घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे, त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायची आहे, समुद्री मीठ टाकायचं आहे ज्याला आपण खडे मीठ म्हणतो तर ते टाकायचं आहे आणि एक आंब्याचं पान घेऊन ह्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून मी सांगितल्याप्रमाणे जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. असे साधे सोपे परंतु अत्यंत प्रभावी उपाय या अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी आपल्याला करायचे आहेत. आता तुम्हाला हा जो उपाय मी सांगत आहे तर तो तुम्ही दररोज केला तरी देखील चालेल, असं नाही की तुम्हाला या विशिष्ट तिथींनाच हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर दररोज हा उपाय करणं जर शक्य होत असेल तर तुम्ही हा उपाय आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घराच्या भरभराटीसाठी करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली जाऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाची अवश्य पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाखाली देखील तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. झाडाच्या मुळाशी, पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचं वास्तव्य असतं आणि पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी माता लक्ष्मीचं वास्तव्य असतं आणि त्यामुळं या दिवशी तुम्हाला या पिंपळाच्या झाडाची अवश्य पूजा करायची आहे, सेवा करायची आहे आणि या पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करत असताना कणकेचा किंवा मातीचा दिवा अवश्य प्रज्वलित करावा. तो नसेल, शक्य होत नसेल तरच तुम्ही इतर धातूचा प्रज्वलित करायचा आहे. परंतु असे जे काही उपाय सेवा आपण करत असतो तर त्यासाठी मोह मातीचा किंवा कणकेचा दिवा लावणं अतिशय उत्तम ठरतं आणि त्याचं आपल्याला फळ देखील प्राप्त होत असतं. त्याचबरोबर हा दिवा प्रज्वलित करत असताना यामध्ये तुम्हाला एक कलाव्याची वात घालायची आहे, मोहरीचं तेल घालायचं आहे, चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे आणि चिमूटभर हळद घालायची आहे, दोन लवंगा घालायच्या आहेत, भीमसेनी कापूर घालायचा आहे आणि असा हा दिवा आहे तर तो दिवा तुम्हाला या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. या पिंपळाच्या झाडाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. पिंपळाला पाणी अर्पण करत असताना, जल अर्पण करत असताना देखील या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे, चिमूटभर अक्षदा टाकायच्या आहेत आणि ते पाणी तुम्हाला संपूर्ण पिंपळाच्या झाडाला गोल फिरून घालायचं आहे, एक फेरा घालून घालायचा आहे आणि त्यातील थोडंसं पाणी वाचवायचं आहे आणि ते पाणी आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. त्याचबरोबर हे पाणी घालत असताना पिंपळाला अकरा प्रदक्षिणा घालत असताना भगवान श्री विष्णूचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्यावर जी काही संकट आहेत, विघ्न आहेत, बाधा आहेत तर ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि हे जे उरलेलं पाणी आहे तर ते घरी आणून तुमच्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हे शिंपडायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी काही बाधा असेल, विघ्न असतील तर ते दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आता अशा प्रकारे दिवसभर ही सेवा झाल्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला तुळशी मातेजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो देखील कणकेचा किंवा मातीचाच करायचा आहे. यामध्ये देखील तुम्हाला देशी गाईचं तूप घालायचं आहे, भीमसेनी कापूर घालायचा आहे, दोन लवंगा घालायच्या आहेत, चिमूटभर हळद आणि चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे. अशाच प्रकारचे दोन दिवे तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती देखील लावायचे आहेत. आता हे जे दिवे मी सांगत आहे तर हे दिवे आपल्याला यासाठी लावायचे आहेत की या दिव्याच्या प्रकाशानं लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आणि या दिव्यामध्ये मी ज्या वस्तू तुम्हाला काही सांगत आहे तर त्या वस्तू तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे तर ती दूर करण्याचं काम करणारे या सर्व वस्तू आहेत. त्याचबरोबर लक्ष्मी माते स्वरूप या वस्तू असून तुमच्या घराकडं लक्ष्मी मातेला आकर्षित करण्याचं काम या वस्तू करत असतात आणि त्यामुळे तुम्हाला या सर्व वस्तू या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि अशा प्रकारचा दिवा तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला तसेच तुळशी मातेजवळ प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुळशी पूजा करत असताना भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. ज्या ठिकाणी माता लक्ष्मी तर त्या ठिकाणी भगवान श्री हरिविष्णू यांचं वास्तव्यही नेहमी असतं. तर अशा प्रकारे आता ही दे सेवा झाल्यानंतर आईनं काय करायचं आहे, आईनं केला उपाय किंवा घरातील एखाद्या कर्त्या व्यक्तीनं केला तरी देखील चालेल. तर हा उपाय आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. म्हणजेच ज्या वेळेला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते आणि त्यावेळेला आपण जर अशा प्रकारचे जर काही उपाय जर करत असो तर आपल्यावरती जे काही विघ्न आहे तर ती माता लक्ष्मीच्या कृपेनं दूर होणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला जरी तिन्ही सांजेच्या वेळेला जरी हा उपाय करणं जरी शक्य होत नसेल तर रात्री दहा वाजण्याच्या अगोदर तरी आपल्याला हा उपाय अवश्य करायचा आहे. तर या उपाय करण्यासाठी आपल्याला एक ओंजळ भरून पिवळी मोहरी घ्याय घ्यायची आहे. या पिवळ्या मोहरीवरती तुम्हाला एक ओंजळभर खडे मीठ ठेवायचं आहे, ज्याला आपण समुद्री मीठ म्हणत असतो. समुद्री मीठ हे समुद्रापासून बनत असतं आणि माता लक्ष्मी हे देखील समुद्रातूनच प्रकट झालेले आहे. त्यामुळे लक्ष्मी मातेचा आणि या समुद्री मिठाचा अगदी जवळचा संबंध असल्यामुळे आपल्याला हे मीठ देखील ओंजळभर घ्यायचं आहे. त्याच्यावरती तुम्हाला अखंड चार लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा कुठेही तुटलेल्या, खराब झालेल्या, किडलेल्या नसाव्यात, तर अखंड असाव्यात. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आणि दर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते की कोणताही उपाय करत असताना, कोणतीही सेवा करत असताना ज्या वस्तू आपण घेत असतो तर त्या अखंड असाव्यात, जेणेकरून आपण जो उपाय करत आहोत तर त्याचा आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय असल्यामुळं आपण कोणताही उपाय करत असताना अखंडच वस्तू घ्यायच्या आहेत. त्यामुळे या अखंड चार लवंगा घ्यायच्या आहेत.
त्याच्यावरती तुम्हाला एक ओंजळभर काळे मिरे ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला यावरती भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. या तुम्हाला जास्तीत जास्त ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. यावर एक सुपारी इतका तुपा तुरटीचा खडा आपण यावर ठेवायचा आहे. आता आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे तर ती दूर करण्याचं काम हा तुरटीचा खडा देखील करत असतो. त्याचबरोबर आपल्या आरोग्यासाठी, शरीरासाठी देखील तुरटी ही अतिशय फायदेशीर असल्यामुळे आपल्याला हा तुरटीचा खडा देखील यावर ठेवायचा आहे. आणि या मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगत आहे तर या अतिशय फायदेशीर आणि अतिशय उपयुक्त आहेत. आपल्यावरची सर्व जी विघ्न आहेत तर त्या दूर करण्यासाठी या फायदेशीर ठरत असतात. आणि त्यानंतर आपल्या घरातील जो व्यक्ती हा उपाय करणार आहे तर त्या व्यक्तीनं आपल्या देवघरासमोर माता लक्ष्मी भगवान श्री विष्णूंसमोर बसायचं आहे. या वेळेला आपल्या घरामध्ये शांतता असायला हवी. आपले दरवाजे खिडके हे आपल्याला उघड्या ठेवायचे आहेत आणि त्यानंतर देवघरासमोर बसून तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, बाधा असतील, विघ्न असतील, जे काही असेल तर ते सर्व काही या ठिकाणी तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. एक वेळा तुम्हाला श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. एकशे आठ वेळा तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री विष्णूंच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. आणि या ज्या वस्तू आहेत तर त्या सर्व अभिमंत्रित करायचे आहेत आणि तुमच्या मनामध्ये जे काही असेल तर ते दूर करण्यासाठी या माता लक्ष्मी भगवान श्री विष्णूंना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर या वस्तू घेऊन आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे फिरवायचं आहे. ज्याप्रमाणे आपण लहान मुलाची दृष्ट काढतो, घड्याळाचा काटा फिरतो, तर त्याप्रमाणे आपल्याला प्रत्येक व्यक्तीवरून आपल्याला सात वेळा हे फिरवायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरातील जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या द प्रवेशद्वारावरून देखील तुम्हाला सात वेळा फिरवायचं आहे. आणि त्यानंतर घराच्या बाहेर तुम्हाला नेऊन या वस्तू जाळायच्या आहेत. तुमची जर घ चूल असेल तर या चुलीमध्ये तुम्हाला या सर्व वस्तू फेकायच्या आहेत आणि या जाळून टाकायच्या आहेत किंवा घरापासून दूर अंतरावर नेऊन या तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. पण या सर्व वस्तू आपल्याला जाळायच्याच आहेत. त्यानंतर घरामध्ये प्रवेश करत असताना या वस्तू आपण जाळून घरामध्ये येत असताना एकदाही पाठीमागं वळून पाहायचं नाही, समोर पाहूनच घरामध्ये यायचं आहे. हातपाय स्वच्छ धुवून घरामध्ये प्रवेश करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा भीमसेनी कापराच्या पाच ते सहा वड्या घ्यायच्या आहेत. चार तमालपत्राची पानं घ्यायची आहेत, कुठेही तुटलेली, किडलेली, फाटलेली नसावीत. आणि ही तमालपत्र पुन्हा तुम्हाला घरामध्ये जाळायचे आहेत. याचा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला धूर करायचा आहे, जास्तीत जास्त धूर करायचा आहे, ज्या जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती सर्व दूर होऊन तुमच्यावरती, तुमच्या घरावरती, कुटुंबावरती माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद राहील. आणि या भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा जो मी तुम्हाला उपाय सांगितलेला आहे तर हा अक्षय तृतीयेलाच न करता तुम्ही दररोज केला तरी देखील चालेल. त्याचबरोबर दररोज जरी शक्य होत नसेल तरी शनिवार, अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी आणि एकादशी या दिवशी केला तरी देखील चालेल. याचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होणार आहे.
कोणतीही सेवा करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायला हवी, तरच त्याचं आपल्याला फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर कोणताही उपाय करत असताना, सेवा करत असताना आपल्या मेहनतीची देखील त्याला तितकीच जोड असायला हवी. नुसते उपाय आणि सेवा करून चालत नाही. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.